मला वाटलं तिकडून आले का. तिकडचा माणूस फिरकतच नाही इकडं आणि ह्या गर्दीत फिरतो म्हणतो आमच्या तिकडं कोण नाही, ये बरं म्हणा इकडं तू. तुला 6 घंटे लागते ना गर्दीतून मराठ्यांच्या बाहेर पडायला, फक्त येऊन बघ. त्याचा थांबा आता मी अंमलबजावणी तर काही बोलत नाही. एकदा अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांच्या होऊन द्या, त्याच्यात किती दम आहे मला एकदा बघायचा झाला. त्याची वळवळ बंद करतो सगळी.
हॅलो.
आता मायबाप मराठ्यांना आता थोडं करायला फक्त सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी राहील.
हॅलो. हॅलो. हा.
पुन्हा एकदा सावध व्हा.
इथं आलोय, मनोज जरांगे येईल आहे, तिथं आहे गावातच.
घराघरातले नाशिक जिल्ह्यासह दिंडोरी परिसरातले सगळे मराठी पुन्हा एकदा जागे व्हा.
ते जरांगे पाटील येईल आहे, तिकडे आलोय.
याच्यात राजकारण करू नका, कारण राजकारण्या मराठ्यांसह शेतकरी गोरगरीब सगळ्याच मराठ्यांचं कल्याण या आरक्षणामुळे होणार आहे.
हा. हा, फोन नाही केला अजून अण्णाने.
त्यामुळे याच्यात राजकारण आणू नका. अगोदर तुमच्या लेकराला आरक्षण आयुष्याचं द्या, त्याला आयुष्याचे आरक्षण देऊन एकदा भाकरी द्या, मग तुम्हाला राजकारण करायचं करा, पण तोपर्यंत राजकारण आणू नका.
सभा नाही, ते आपले दिंडोरीमध्ये चौकातच हे आलेले आहेत. तिथंच बोलू राहिले.
तुम्ही स्वतःच्या मुलासाठीच लढायचं शिकायचं आता इथून पुढे स्वतःच्या मुलासाठी.
थोड्या वेळाने करतो फोन तुम्हाला मग.
एकदा तुमच्या लेकराला आयुष्याचं आरक्षण द्या आणि ते आरक्षण देण्याचा दिवस आता जवळ आलाय. कायदा झालाय, आता फक्त अंमलबजावणी राहिली. 15 तारखेला अधिवेशन आहे. या अधिवेशनात मी आज या दिंडोरी नगरीतून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला जाहीर आवाहन करतोय आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मंत्र्यांना आणि आमदाराला या दिंडोरी नगरीतून आवाहन करतोय की 15 तारखेला जे अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनात सगळ्या आमदारांनी एक मतानं सगळ्या सोयऱ्यांचा कायदा मजबूत बनण्यासाठी आणि अंमलबजावणी करण्यासाठी आवाज उठवा. आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आव्हान आहे, आपण आपल्या मतदारसंघातल्या जे आमदार आहेत, महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांनी आपण आपल्या आमदारांना आणि मंत्र्यांना फोन करून सांगा, या सगळ्या सोयऱ्याच्या कायद्यामुळं आमच्या लेकराचं कल्याण होणार आहे. सगळ्या आमदारांनी आणि मंत्र्यांनी एक मतानं आवाज उठवा असं आपण आपल्या मतदारसंघातल्या सगळ्या आमदारांना फोन करून मराठा बांधवांनी सांगा. 15 तारखेला सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे आणि 15 तारखेला कोण कोण अधिवेशनात बोलणार नाही हे मराठी टीव्ही लावून दिवसभर बघणारे कोण मराठा आपल्या बाजूला आमदार बोलतोय, जो आपल्या लेकराच्या बाजूला बोलन तो आपला, जो बोलणार नाही त्याला दारात बी उभा करू नका, त्याला पायातले काढून दाखवा कशी असते ती. आपल्या लेकरापेक्षा आपल्याला कोणी मोठं नाही आणि या कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत पक्षापेक्षा नेत्याला मराठ्यांना आता मोठं मानू नका, जातीपेक्षा पक्षातल्या नेत्यांना मोठं मानू नका. आपले लेकरं आणि आपले लेकरं मोठे होतील कसे यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. पुन्हा एकदा 10 तारखेला आपण आमरण उपोषण पुकारले, यासाठी पुकारले, यासाठी आपण आमरण उपोषण पुकारले. सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून. मायबाप मराठ्यांना माझं शरीर मला साथ देत नाही पाठीमागच्या उपोषणामुळे, तरी पुन्हा तळ हातावरती जीव आपण घेतलाय, कारण एक जीव गेला तरी चालेल, पण या राज्यातल्या करोडो मराठ्यांच्या लेकरं आणि आरक्षण देऊन त्या लेकराच्या चेहऱ्यावर आनंदाने हसू बघायचंय म्हणून पुन्हा एकदा जीव पणाला लावलाय आपण.
ज्यांना कोणाला शक्य आहे त्यांनी 10 तारखेला बैठकीला अंतरवालीला या, कारण हा अंमलबजावणीचा शेवटचा विषय. आपल्या ग्रामीण भागात म्हणलं जातं हत्ती गेला आणि शेपूट राहिलं. आता शेपूट फेपूट काय नाही राहिलं, आरक्षणच मिळालंय, फक्त अंमलबजावणी राहिली. त्याच्यासाठी 10 तारखेला आमरण उपोषण आपण पुकारलंय. तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला हाक मारतोय, तुमच्या पाठबळाची आणि साथीची आता गरज आहे. एवढ्या वेळेस ताकदीनं सगळे उभा राहा. एकदा या कायद्याची अंमलबजावणी झाली की पिढ्यांना पार आपल्या लेकरांचं कल्याण झालं म्हणून समजा. दिंडोरी नगरीसह परिसरातील आणि नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांना 10 तारखेला होणाऱ्या आमरण उपोषणाच्या पाठीशी ताकदीनं उभा राहा, कारण मी तुमच्या बळावर.
ओबीसीचे जे काही नेते आहेत सध्या, त्यांनी कृपा करून माझ्या नादी लागू, माझ्या नादी.
जिल्हा नाहीये, हा मराठ्यांचा बालेकिल्ला आहे. आणि या नाशिक जिल्ह्यामध्ये माननीय मनोज पाटील जरांगे यांचं भव्य स्वागत आपण या ठिकाणी करतोय. दिंडोरीकरांना विनंती आहे, आपण आपल्या लाडक्या नेत्याच्या स्वागतासाठी या ठिकाणी उभे आहात. आपल्याला शिस्तीचं प्रदर्शन करायचं आहे. जो माणूस आपल्यासाठी उन्हातानामध्ये झिजला, ज्यानं त्याच्या बायका पोरांचा विचार केला नाही आणि समाजासाठी अन्न पाण्याचा त्याग केला आणि सरते शेवटी सरसकट मराठा आरक्षण मिळवून दाखवलं, ते माननीय मनोज पाटील जरांगे यांचं दिंडोरी पुण्यनगरीमध्ये हार्दिक स्वागत. अरे नाशिक जिल्हा मराठ्यांचा बालेकिल्ला, पुन्हा ऐरा गैराचा नाही. या ठिकाणी या मंचावरती युगपुरुष छत्रपती शिवरायांचा पुतळा, आरक्षणाचे संविधानाचे जनक बाबासाहेबांचा पुतळा आणि फक्त आणि फक्त मनोज जरांगे पाटील.
सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांना विनंती आहे, गाडी समोरचे जरांगे पाटील जर स्टेजवर यावं असं तुम्हाला वाटत असेल तर 2 फूट मागे सरका, सगळ्या 2 फूट मागे सरका. हो गॉगल, स्टेजवरची गर्दी कमी करा. अरे मराठा योद्धा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, अरे मराठा योद्धा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की. स्टेजवर कोणाला चढून देऊ नका. छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? अरे मराठा योद्धा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. या ठिकाणी जोरदार टाळी वाजून आपण वर हात करून सगळ्यांनी टाळी वाजून हाताचं अभिनंदन.
करायचं. अरे बाबा, लोटू नका, लोटू नका स्टेजवर. आता या ठिकाणी जरांगे पाटील सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहे. स्टेजवरच्या सगळ्या माणसांनी खाली उतरा. सरका मग, कोणालाच लोटू नका. तुम्ही पहिले मागे सरका, सगळे सरका माग, नाही तर खाली बसा. काय करता? खाली बसा. कोणाला लोटून नाही पाहिजे, खाली बसा. परत लोक ओरडतील. बसा जागेवर, खाली बसा.
नगरीतील माझ्या लाखो मराठा बांधवांनी आज दाखवून दिलं या महाराष्ट्राला की आम्ही सुद्धा कमी नाही. आरक्षण कसं मिळत नाही हे म्हणायची आता गरज नाही राहिली. तुमच्या माणसाला उलत पालत करून आरक्षण मराठ्यांनी मिळवलंच. त्याची इच्छा होती मराठ्यांना ओबीसी आरक्षणात येऊ द्यायचं नाही. मराठ्यांनी मांडी थोपटून सांगितलं, मराठे ओबीसी आरक्षणात गेले, देव नुसता बघत राहिला. त्याचं नाव घेत नाही मी, नाव घ्यायचं लायकीचं नाही ते. मी एकटाच मागा लागलोय तर त्याची ही फजिती झाली, तर तुम्ही मागा लागल्यावर त्याचं काय होईल? अरे यार, मला डवचू नका ना तुम्ही. एक जण मागून लुटीतो, एक जण पुढून लुटीतो. प्रत्येक जण म्हणतो माझा धक्का लागत आणि सगळे रेट येते. आपण मायबाप मराठ्यांना ही लढाई जिंकली बरं. आता खूप जणांचं स्वप्न होतं आणि विशेष करून तुमच्या त्या येवल्याच्या येडपटाचं जास्त स्वप्न होतं. त्याचा आता गेमच केला मी, आता त्याला वळवळच करून देत नाही. आणि त्याने काही करू द्या. आयला इतके लोक बघितलं तर मला नाही वाटत ते झोपण म्हणून. आता त्याचा कार्यक्रमच वाजवायचा प्रयत्न दिसतात तुम्ही. तो आपला शत्रू नव्हता, समजून घ्या. तो आपला शत्रू नव्हता. शत्रू असण्याचं कारण नाही, त्याच्या विचाराला आपल्या विरोध होता. परंतु त्याच्या मनातलं विषारी पाप बाहेर पडलं आणि त्याने गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचं कल्याण होणार होतं ते रोखायचा प्रयत्न केला, म्हणून आपण त्याला विरोध करायला सुरुवात केली. आता त्याला आयुष्यभर मराठ्यांचा विरोध राहणार, आयुष्यभर त्याला विरोधाच राहणार.